आज आपण हलवाई जसे रवाळ दाणेदार लाडू बनवतात किंवा मिठाईसाठी जी साखर वापरली जाते त्याला बुरा किंवा तगार म्हणतात, ती घरच्या घरी कशी बनवायची ते बघणार आहोत. मी सांगितलेलं अचूक प्रमाण आणि पद्धत तुम्ही जर वापरली तर अशी साखर तुम्ही देखील घरच्या घरी तयार करू शकता. आणि ह्या साखरेचा वापर करून हलवाई जसे मिठाई करतात किंवा विविध गोडाच्या पदार्थामध्ये या साखरेचा वापर तुम्ही करू शकता. चला तर मग ही बुरा साखर किंवा तगार घरच्या घरी कशी बनवायची ते पाहूयात. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तगार किंवा बुरा साखर बनवण्यासाठी गॅसवर सर्वात आधी मी एक पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये आपल्याला नेहमी जी घरात उपलब्ध साखर असते त्याच साखरेचा वापर करून मेजरमेंट कपाचा तीन कप एवढी साखर मी इथे वापरणार आहे. घरातली कोणती एखादी वाटी तुम्ही घेऊ शकता किंवा भांडं सेट करू शकता आणि त्याने ही साखर मोजून घ्यायची आहे. तुम्हाला जितक्या प्रमाणात बुरा साखर बनवायची आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही साखर बनवू शकता. आता ह्यामध्ये त्याच कपाने आपल्याला एक कप एवढं पाणी घालायचं आहे. तीन कप साखर त्याला एक कप पाणी, हे प्रमाण लक्षात ठेवायचं. आता गॅस आपल्याला चालू करून घ्यायचा आहे आणि गॅसची आच मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवरच ह्या पाण्याबरोबर ही साखर आपल्याला अशी विरघळवून घ्यायची आहे. थोडासा वेळ लागेल मंद आचेवर, पण मी सांगते तीच पद्धत, त्याच स्टेप तुम्ही फॉलो केलात तर अगदी व्यवस्थित साखर तयार होईल. काही मिनिटांनंतर मंद आचेवर बघू शकता इथे मी पाण्याबरोबर साखर विरघळवून घेतली आहे. आता तुम्ही रंग बघू शकता, थोडासा काळपट आहे, त्यामध्ये काही अशुद्धता असेल साखरेमध्ये, पाकामध्ये, तर ती निघून जाण्यासाठी आपल्याला ह्यामध्ये दोन ते तीन चमचे दूध घालायचं आहे. पाक जर तुमचा स्वच्छ पाणी दिसत असेल तर दूध नाही घातलं तरी चालेल, पण थोडीशी वरची मळी काढण्यासाठी इथे मी दुधाचा वापर करत आहे. एकदा दूध घातलं की आपल्याला गॅसची आच मोठी ठेवायची आहे आणि व्यवस्थित दूध ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. एकदा दूध एकजीव झालं की ह्याला आपल्याला एक उकळी आणायची आहे मोठ्या आचेवरच. इथे पाकाला उकळी आली आहे आणि बघू शकता असा जो फेस आलेला आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. म्हणजे आपला पाक अगदी व्यवस्थित स्वच्छ होईल आणि पांढरी शुभ्र साखर आपल्याला मिळेल. त्यामुळे हा जो फेस आहे तो थोडा थोडा असा मी झाऱ्याने काढून टाकणार आहे. आता आपल्याला गॅसची आच मोठीच ठेवायची आहे आणि मोठ्या आचेवर सतत हे आपल्याला ढवळत राहायचं आहे. तीन ते चार मिनिटं हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे मोठ्या आचेवर. तीन चार मिनिटं झाली आहेत. आता आपण पाक चेक करूया. तुम्ही बघू शकता कसा फेस आला आहे, पांढरी शुभ्र साखर होत चालली आहे. आता इथे पळीला जी साखरेचा पाक चिकटला आहे त्याला थोडासा हात लावणार आहे. बघू शकता किती दाटसर पाक झाला आहे. चार ते पाच तारा त्यामधून येत आहे, इतका दाटसर पाक झाला आहे. गॅसची आच आपल्याला कुठेही कमी करायची नाही, आता गॅसची आच मोठीच ठेवायची आहे. आता ह्या स्टेजला ह्यामध्ये मी एक मोठा चमचा भरून साजूक तूप घालणार आहे किंवा साधं तूप तुम्ही घालू शकता. तूप घातल्यामुळे ही साखर व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येते आणि ती मोकळी मोकळी होते, त्याच्या मोठ्या अशा गुठळ्या तयार होत नाहीत, त्यामुळे घालायचं आहे.
तूप घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करायचं आहे. गॅसची आच नेहमी मोठीच ठेवायची आहे. सुरुवातीला आपण मंद ठेवलेल्या गॅसवर साखर विरघळवून घेतलेली, त्यानंतर आपल्याला शेवटपर्यंत गॅसची आच मोठीच ठेवायची आहे. आता तूपसुद्धा व्यवस्थित ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि आणखीन तीन ते चार मिनिटं मोठ्या आचेवरच ही साखर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. इथे मी साखर विरघळल्यापासून साखर शिजवेपर्यंत साधारण सात ते आठ मिनिटं झाली आहेत. आता तुम्ही बघू शकता भरपूर ह्याला फेस आला आहे. साखर आपली व्यवस्थित शिजली गेली आहे. इथे बघू शकता किती दाटसर पाक झाला आहे. मी पळीने तुम्हाला दाखवते, पूर्ण पांढरा शुभ्र आणि जाड पाक दिसत असेल. हा असा पाक होईपर्यंत आपल्याला सात ते आठ मिनिटं लागतात मोठ्या आचेवर. पहिले सुरुवातीला आपण दोन तीन मिनिटं साखर विरघळवून घेतली आणि त्यानंतर मोठ्या आचेवर आपल्याला सात ते आठ मिनिटंही शिजवायची आहे. असा एकदा दाटसर पाक बनला की लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता मात्र आपल्याला सतत असं पळीने ढवळत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे, जोपर्यंत ही साखर हा पाक पूर्णपणे थंड होत नाही. एकतर तुम्ही गॅसवरच असं करू शकता, पण तुम्हाला गॅसवर जमत नसेल तर ओट्यावर काढून तुम्ही करू शकता. हळूहळू बघू शकता साखरेचा पाक निवळला गेला आहे, त्यावरचा फेस पूर्णपणे कमी झाला आहे. सतत आपल्याला पळीने असं ढवळत राहायचं आहे. साखरेचा पाक फार गरम आहे. एकतर तुम्ही हँडलवाला असं पॅन वापरू शकता किंवा जर तुमच्याकडे असा हँडलवाला पॅन नसेल, कढई नसेल तर घट्ट पकडीने पकडायचं आहे, कारण पाक खूप गरम आहे. सतत आपल्याला पळीने असं हलवत राहायचं आहे जोपर्यंत हा साखरेचा पाक गार होत नाही. जसजशी साखर हा पाक गार व्हायला लागेल तसतशी ती घट्ट बनायला सुरुवात होईल. इथे फक्त हाताचं कौशल्य आहे, हाताचं काम आहे, त्यामुळे सतत आपल्याला असं ढवळत राहायचं आहे. मध्ये मध्ये तुम्ही थांबलात तर मात्र साखरेच्या गुठळ्या तयार होऊ शकतात, त्यामुळे असं सतत ढवळत राहायचं आहे. हळूहळू तुम्ही बघू शकता आता पांढरासर दाटसर पाक बनायला सुरुवात झाली आहे, म्हणजे साखरेचा पाक हळूहळू थंड व्हायला सुरुवात झाली आहे. पुढच्या आणखीन एक दोन मिनिटांमध्ये बघू शकता पाक कसा थंड झाला आहे आणि दाटसर व्हायला सुरुवात झाली आहे. आणखीन एक दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पूर्णपणे पाक थंड झाला आहे, म्हणजे कोमट झाला आहे, किती घट्ट झाला आहे. आता हा व्यवस्थित पळीने आपल्याला असा मोडून घ्यायचा आहे. इथे बघू शकता मी हात लावू शकेन इतकं कोमट मिश्रण झालं आहे. बघू शकता साखरेचं टेक्स्चर कसं दरदरीत रवाळ झालं आहे. इथे बघू शकता अजिबात पॅनला कुठेही साखर आपली चिकटली गेली नाही किंवा वाया गेली नाही, कारण आपण साजूक तुपाचा वापर केलेला, त्यामुळे व्यवस्थित अशी साखर मोकळी होते. फक्त थोडीशी जी लाकडी उलथनं आपण वापरलेलं त्याला लागली आहे, ती सुद्धा आपण सुरीने काढून घेऊ शकतो. आता मी इथे लाकडी उलथनं न वापरता स्पॅच्युलाचा वापर करणार आहे, कारण स्पॅच्युलाने या गुठळ्या सहज आपल्याला अशा मोडता येतात, त्या उलथण्याने मोडता येत नाहीत. इथे मी संपूर्ण साखरेतील गुठळ्या मोडून घेतल्या आहेत आणि बघू शकता आपली बुरा तगार साखर तयार आहे. ह्याचं टेक्स्चर सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवते. बघू शकता मस्त रवाळ दाणेदार टेक्स्चर आला आहे. तुम्हाला जर वाटत असेल की ह्यामध्ये भरपूर गुठळ्या झाल्या आहेत तर काय करायचं, साखर ही मिक्सरमध्ये घालायची. पूर्ण गार झाल्यानंतर मिक्सर पल्स मोडवर चालू बंद करायचा आणि या गुठळ्या मोडून घ्यायच्या. ही साखर तुम्ही पिठी साखरेऐवजी कोणतेही लाडू, मिठाई किंवा पेढे बनवण्यासाठी वापरू शकता. म्हणजे मिठाई किंवा लाडूचा पेढ्यांचा स्वाद अप्रतिम येतो, अगदी हलवाई बनवतात तसेच. मी याआधी मथुरा पेढे, गव्हाच्या पिठाचे मोदक, चणा डाळीचे लाडू ह्यामध्ये ह्या साखरेचा वापर केला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने असं बुरा साखरेचा वापर करून मी सांगितलेले पदार्थ करू शकता. खरं तर ही बुरा साखर माझ्याकडे उपलब्ध होती, मी नेहमी बनवून ठेवते. जेव्हा किंवा मिठाई बनवते किंवा गोड पदार्थ करते त्यामध्ये ह्या साखरेचा वापर करते. पण माझ्या एक दोन व्ह्युअर्सनी मला रिक्वेस्ट केलेली की बुरा साखर कशी बनवायची घरच्या घरी ते दाखवा, त्यामुळे मी ही रेसिपी शेअर करत आहे. नक्की करून बघा आणि कशी झाली कमेंट करून मला नक्की कळवा. ही साखर एकदा तुम्ही बनवून ठेवली की हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवायची, वर्षभर साखरेला काहीही होत नाही. गणेश चतुर्थी जवळ येत आहे, त्यामुळे ह्या साखरेचा वापर तुम्ही विविध प्रकारचे पेढे मिठाईमध्ये करू शकता. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.